नमस्कार, BRAIN FOOD या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ आवडल्यास खाली लाल बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करावा. तसेच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
मकर संक्रांती. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील आणि भारत देशामधील एक महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांती या सणाला ऐतिहासिक, धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. याच दिवशी सूर्य कर्क राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. अर्थातच सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. आपला भारत देश उत्तर गोलार्धात आहे आणि सूर्य या दिवसापासून उत्तर गोलार्धात प्रवेश करत असल्याने दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाते. उष्णता, तापमान दिवसेंदिवस वाढत जाते. मकर संक्रांती हा सण हिवाळ्यात म्हणजेच थंडीच्या काळात असतो. या सणाच्या दिवशी लोक एकमेकांना तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असे म्हणत एक प्रकारे आनंदाने मिळून मिसळून आरोग्यदायी राहण्याचा सल्ला एकमेकांना देत असतात. तीळ खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढते. तीळ थंडीत आरोग्यासाठी हितकारक असतात, म्हणून हा सण तीळ व त्यासम पदार्थ खाण्याचा संदेश आपल्याला देत असतो. या सणाला लोक पतंग उडवण्याचा आनंदही घेतात. या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याचाही रिवाज असतो, कारण काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि थंडीमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालण्याचा संदेशही हा सण आपल्याला देत असतो. अंधकारातून प्रकाशाकडे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाण्याचा खूप छान संदेश हा सण आपल्याला देत असतो. संक्रांतीच्या दिवसापासून रात्र छोटी आणि दिवस मोठा होत जात असल्याने लोकांना जास्तीत जास्त काम करण्याची प्रेरणा हा सण देतो. यामुळे लोकांमध्ये नवे चैतन्य, नवा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. शास्त्रानुसार दक्षिणायनला देवतांची रात्र अर्थात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि उत्तरायणला देवतांचा दिवस अर्थातच सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, जप, तप, दान आदी गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे धार्मिक बरोबरच विविध वैज्ञानिक संदेश देणारा सण अर्थातच मकर संक्रांतीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.